हॅलो. हा बोल. अ, नमस्ते सर्वांना. आपण आज अ, सावरगाव या गावात आहोत आणि अ, श्री गोविंद आबादार यांच्या क्षेत्रावर शेतावर आपण उपलब्ध आहोत. तर यांनी अ, तेरा तारखेला मागच्या ऊसावरती आपण इथे एका पंपाचा डेमो घेतला होता, त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय हे त्यांच्या शब्दांमध्ये थोडक्यात ऐकून घेऊ. नमस्ते गोविंद भाऊ, आपलं अ, इथं जे सिंडिकाचा वापर केला त्याच्याबद्दल अ, काय मत आहे समजा?
नमस्ते सर. त्याच्यात शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. ते बाजूला हिरवगार आहे, त्याच्या वाळून राखोंडा झालेला आहे, त्याचं चक वाळून गेलेले आहे त्याच्यामध्ये.
चक वाळून गेले. बर,
शंभर टक्के रिझल्ट आहे त्याच्यात. फवारायला काय अडचण नाही शेतकऱ्याला समजा.
ओके. आणि अ, तण कोणकोणतं होतं याच्यात?
तण शिपूल सगळं होत समजा, फक्त कुसळे गवत मेल नाही याच्यात समजा.
अच्छा,
शिपू लोणा चक हे मेलेलं आहे.
शिपू लोणा वगैरे सगळं मेले.
हां हो.
आणि कसं भरपूर तण होतं का नदीसारखीच आहे?
नाही, भरपूर म्हणजे नदीसारखं साईड समजा, नदीसारखं साईड होत सगळी त्याच्यात.
अच्छा, तर बाकी लोकांना पण अ, लक्षात आलं हे अतुल कंपनीचं?
हां, नाही नाही लक्षात यायला काही कोणाला जर बघलं तर लक्षात यायला स- समोर दिसतच आहे ना सर.
हां हां
त्याचं काही हे हेच नाही त्याच्यातलं.
हां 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 चालते, धन्यवाद, आभारी आहे.
हां हो.
हं?